नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपले स्वागत आहे कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समितीच्या आजच्या ताज्या बाजारभाव अपडेटमध्ये. आज पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर बाजार समितीत विविध शेतीमालाचे दर कसे आहेत ते जाणून घेऊया. कोबी तीस ते पन्नास रुपये प्रति दहा किलो, वांगी पन्नास ते दोनशे रुपये प्रति दहा किलो, टोमॅटो पन्नास ते एकशे वीस रुपये प्रति दहा किलो, ओल्या मिरच्या तीनशे ते पाचशे रुपये प्रति दहा किलो, ढोबळी मिरची शंभर ते पाचशे रुपये प्रति दहा किलो, घेवडा तीनशे पन्नास ते चारशे पन्नास प्रति दहा किलो, गवार चारशे पन्नास ते आठशे रुपये प्रति दहा किलो, ओला वाटाणा तीनशे ते चारशे रुपये प्रति दहा किलो, कारली शंभर ते तीनशे रुपये प्रति दहा किलो, भेंडी शंभर ते चारशे रुपये प्रति दहा किलो, वरणा दोनशे ते तीनशे रुपये प्रति दहा किलो, दोडका दर शंभर ते तीनशे रुपये प्रति दहा किलो, काकडी पन्नास ते दोनशे पन्नास रुपये प्रति दहा किलो, वाल दोनशे ते तीनशे रुपये प्रति दहा किलो, बिनीस दोनशे ते चारशे रुपये प्रति दहा किलो, गाजर शंभर ते दोनशे रुपये प्रति दहा किलो, दुधी भोपळा तीस ते साठ रुपये प्रति दहा किलो, कोथिंबीर पेंडी दर दोनशे ते सहाशे रुपये प्रति शेकडा, शेवगा शेंग एकशे पन्नास ते चारशे रुपये प्रति दहा किलो, बीट दोनशे ते पाचशे पन्नास रुपये प्रति शेकडा, कांदा पात दर पाचशे ते सातशे रुपये प्रति शेकडा, चवळी शेंग शंभर ते दोनशे पन्नास रुपये प्रति दहा किलो, मेथी दोनशे ते आठशे रुपये प्रति शेकडा, पालक तीनशे रुपये प्रति शेकडा, पिक्याडोर दोनशे ते तीनशे रुपये प्रति दहा किलो, माईनमुळा पन्नास ते एकशे पन्नास रुपये प्रति दहा किलो, पेरू शंभर ते सातशे रुपये प्रति वीस किलो कॅरेट, कलगड दहा ते पंधरा रुपये प्रति किलो. शेतकरी मित्रांनो, ही होती कोल्हापूर बाजार समितीतील आजची संपूर्ण बाजारभाव माहिती. बाजारभाव रोज बदलत असतात, त्यामुळे नेहमी अपडेट राहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.